माझ्या कवितेचं नाव आहे जीवन घडून गेले. माईची माया होती बापूची छाया, माईची माया होती बापूची छाया, दोघे मिळून केले संस्कार, दोघे मिळून केले संस्कार. मी घडलो माणूस आज इथे, मी घडलो माणूस आज इथे, राज्यघटनेच्या जोरावर, राज्यघटनेच्या जोरावर. पोटाला पिळा दिला दोघाने, कमरेला पदर बांधून आईने, पोटाला पिळा दिला दोघाने, कमरेला पदर बांधून आईने, उपाशी पोटी राहून त्यांनी ओझे वाहिले डोक्यावर, ओझे वाहिले डोक्यावर. मी घडलो माणूस आज इथे, मी घडलो माणूस आज इथे, राज्यघटनेच्या जोरावर, राज्यघटनेच्या जोरावर. माईच्या गर्भात संस्कार रुजले, जगाच्या पाठीवर विद्यापीठ घडले, आकार देऊन स्वरूप दिले, थोर होते उपकार, थोर होते उपकार. मी घडलो माणूस आज इथे, मी घडलो माणूस आज इथे, राज्यघटनेच्या जोरावर, राज्यघटनेच्या जोरावर. संस्कार भूमीत इतिहास घडला, संस्कार भूमीत इतिहास घडला, नवीन कळ्यांना तू आकार दिला, धन्य माऊली तू सांभाळ केली. जीवन फुलुनी टोकावर, जीवन फुलुनी टोकावर. मी घडलो माणूस आज इथे, मी घडलो माणूस आज इथे, राज्यघटनेच्या जोरावर, राज्यघटनेच्या जोरावर. दोघाच्या कष्टाची पुण्याई भारी, दोघाच्या कष्टाची पुण्याई भारी, शिवार फुललं हसून आलं दारी. संघर्ष करुनी टोकावर, संघर्ष करुनी टोकावर. मग मी घडलो माणूस आज इथे, मी घडलो माणूस आज इथे, राज्यघटनेच्या जोरावर, राज्यघटनेच्या जोरावर. माईची माया होती बापूची छाया, माईची माया होती बापूची छाया, दोघे मिळून केले संस्कार, दोघे मिळून केले संस्कार.
मग मी घडलो माणूस आज इथे, मी घडलो माणूस आज इथे राज्यघटनेच्या जोरावर, राज्यघटनेच्या जोरावर, जोरावर, जोरावर. धन्यवाद.